हॅलो फ्रेंड्स, welcome आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुनीता ब्लॉग अँड रेसिपीमध्ये. हा कालचा व्हिडिओ आहे माझा. सकाळी उठले, चाय घेतले आणि घराला झाडू मारून घेतला. अंगणामध्ये पण मारून घेतला. अंगणामध्ये खूप रेती काढली होती मुंग्यानी, तर माझ्या पायाला चावत होत्या, तर ते मी काढत होते. त्या खूपच माती काढ काढून ठेवली होती अंगणामध्ये मुंग्यानी. त्यानंतर मी ना पाणी मारून घेतलं अंगणामध्ये, झाडाला पण. आता पाऊस आल्यामुळे पाणी तर मारण्याची आवश्यकता नाही आहे, पण अंगणामध्ये टाकल्यामुळे झाडाला पण टाकून दिलं. त्यानंतर घर झाडायला घेतलं, झड घा घर झाडून घेतलं. भांडे घासायला काढले होते. रात्रीचे भांडे मी घासत नाही, सकाळीच घासते. ते घासून घेतले आणि स्वयंपाक मांडून घेतला. कुकर हीटरवर ठेवून दिलं आणि पोळ्या करायला घेतल्या. आज र रविवार असल्यामुळे काही घाई नव्हती स्वयंपाकाची, सुट्टी असल्यामुळे पोळ्या करायला घेतल्या आणि पोळ्या झाल्यानंतर भाजी घेतली करून. बिनसच्या शेंगा तोडल्या होत्या, त्याचीच भाजी बनवायची होती, ती भाजी करायला घेतली होती. स्वयंपाक झाला होता जेमतेम. आज सुट्टी असल्यामुळे थोडं लेट लेटच कामाची सुरुवात होती. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भाजी झाल्यानंतर त्यांना जेवण वाढून दिलं. ते आज घरीच घरीच होते सुट्टी असल्यामुळे. त्यांना जेवण दिल्यानंतर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का, नक्की सांगा कमेंटमध्ये. थोडे बोलण्याची सवय नाही आहे, थोडं थोडं काही चुकतं माझं, कमेंटमध्ये सांगा. हां, भाजी बनवून घेतली, शिजून राहिली होती भाजी. ती वाफेवरच शिजवावं शिजवावी लागते तरच छान लागते. बिनसच्या शेंगा बनवल्या होत्या भाजीमध्ये. आमची पूर्वी बघा कशी हसते, बघा कशी हसताय.
दुपारच्या टाईममध्ये अडीच वाजले, बसलो आहो मुलीला खेळवत. इकडे बाहेर नाही जायचं, इकडे या. हम्म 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 हम्म. गेली दूर गेली आजी. हम्म हम्म. बघा माझी मुलगी कशी खेळते. चावायचं नाही, गाडी कोठ आहे? हा तुझा आकू, पूर्वीचा आकू आहे तो. आकू, आकूवर बसून दाखव, बसून दाखव आकूवर, आकूवर बसून दाखव बरं. अरे वा, अरे वा. हम्म, चलो चलो समोर ने. हम्म, बाय म्हण बाय. हा पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. अरे बापरे. हम्म. हम्म. चालव तुझी गाडी चालव. पप्पी दे, पप्पी दे. ए पूर्वी, पूर्वी पप्पी दे. पाच वाजले आहे, चायचा टाइम झाला आहे. संध्याकाळचे पाच वाजले होते, चायचा टाइम झाला होता.
टाकून घेते चायमध्ये
त्यानंतर मी चाय मांडून घेतला. सवय आहे चाय प्यायची सायंकाळी.
साखर पत्ती टाकून घेते.
त्या चाय मांडून घेतला. मुलगी दूध मागत होती, तिला दूध पण दिलं पिण्यासाठी.
चाय घेऊन आले होते हॉलमध्ये, सोफ्यावर बसून चाय पित होते. पूर्वी खेळून राहिली होती. त्यानंतर आज संडे मार्केट होता, रविवार बाजार, आठवडा बाजार असतो आमच्याकडे. मिस्टरांना सांगितलं होता थोडा भाजीपाला घेऊन या म्हणून, त्यांनी थोडा भाजीपाला आणला होता.